बीडमध्ये शेवटपर्यंत अत्यंत उत्कंठावर्धक लढत राहिली. पहिल्या फेरीपासून ते दहाव्या फेरीपर्यंत भाजपाच्या डॉक्टर ज्योती घुंबरे या प्रचंड आघाडीवर होत्या. मात्र अकरावी फेरी सुरू झाली आणि ज्योती घुंबरे यांची प्रचंड लीड तुटून अजित पवार गटाच्या प्रेमलता पारवे यांनी चारशे पंचावन्न मतांची निर्णायक आघाडी घेतली होती. त्यानंतर पारवे यांची आघाडी तेराव्या फेरीपर्यंत वाढतच गेली. शेवटी त्यांनी तीन हजार सातशे एकोणऐंशी मतांनी विजय मिळवला. तुतारीच्या स्मिता विष्णू वाघमारे यांना मात्र तिसऱ्या क्रमांकावर समाधान मानावं लागलं. बीडची ही लढत खरे तर उमेदवारांमधील लढत नव्हतीच, ती होती माजी आमदार अमरसिंह पंडित, डॉक्टर योगेश क्षीरसागर, आमदार संदीप क्षीरसागर यांच्यात. अखेर कोणाचा तरी एकाचा विजय होणार होता, तो झालाच. बीडमध्ये कोणाला किती यश मिळालं हेच आपण या व्हिडिओतून समजून घेऊया. नमस्कार, मी कोमल आणि तुम्ही पाहतायत karyarambh. खरं तर बीडची नगरपालिका निवडणूक गाजली ती डॉक्टर योगेश क्षीरसागर यांच्या भाजपा प्रवेशानं. त्यांची अमरसिंह पंडित गटानं सगळीकडून कोंडी केली. तिकीट वाटपात डॉक्टर योगेश क्षीरसागर यांना कसलं स्थान नव्हतं. त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या दोन दिवस आधी पंकजाताई मुंडे यांच्या उपस्थितीत भाजपात प्रवेश केला आणि बीडची सगळीच राजकीय समीकरण बदलून टाकली. त्यामुळं बीडमध्ये अजित पवार गटाच्या राष्ट्रवादीनं माजी आमदार अमरसिंह पंडित यांच्याकडे सगळी सूत्र दिली. भाजपानं डॉक्टर योगेश क्षीरसागर यांच्याकडे तर तुतारीवाल्यांनी आमदार संदीप क्षीरसागर यांच्याकडे. एम I एमची सारी सूत्र आधीपासूनच जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट शेख शफीक यांच्याकडे होती. मात्र बीड पुन्हा एकदा चर्चेत आलं ते अमरसिंह पंडित गटाने पप्पू कागदे यांची उमेदवारी काटली आणि त्यांच्या जागी प्रेमलता पारवे यांना उमेदवारी दिली. पप्पू कागदे यांनी बंडाचा झेंडा फडकावत पारवे यांच्या विरोधात भूमिका घेत तुतारीच्या स्मिता विष्णू वाघमारे यांना पाठिंबा दिला. इकडे डॉक्टर योगेश क्षीरसागर यांनी फॉर्म भरण्याच्या अगदी शेवटच्या क्षणी डॉक्टर ज्योती घुंबरे यांना तिकीट दिलं. एम I एमने दिलेला उमेदवार पहिल्याच दिवसापासून स्ट्रॉंग न राहिल्याने तो या स्पर्धेत मागे पडला. त्यामुळे खरी फाईट झाली ती भाजपाच्या डॉक्टर ज्योती घुंबरे, घडीच्या प्रेमलता पारवे आणि तुतारीच्या स्मिता वाघमारे यांच्यात. तुतारीवाल्यांना स्वतःचा अति आत्मविश्वास नडला, त्यामुळे त्यांना अपेक्षित यश मिळालं नाही. त्यांच्या सभेला प्रचंड गर्दी जमत होती, पण ती त्यांना मतदानात परावर्तित करता आली नाही. इकडे भाजपाच्या उमेदवार डॉक्टर ज्योती घुंबरे यांना हिंदू बहुल वार्डातून प्रचंड मतदान झालं, पण हे मतदान देखील त्यांना विजयापर्यंत नेऊ शकलं नाही. पहिल्या फेरीत भाजपाच्या ज्योती घुंबरे यांना तीन हजार नऊशे एकवीस तर घडीच्या प्रेमलता पारवे यांना सातशे पंधरा आणि तुतारीच्या स्मिता वाघमारे यांना दोन हजार पाचशे पस्तीस मते मिळाली. दुसऱ्या फेरीत ज्योती घुंबरे यांना सात हजार सातशे एकोणनव्वद, प्रेमलता पारवे तीन हजार तीस, स्मिता वाघमारे चार हजार पाचशे चौसष्ट मते मिळाली. तिसऱ्या फेरीत ज्योती घुंबरे यांना अकरा हजार सातशे चौसष्ट मते मिळाली, प्रेमलता पारवे यांना सहा हजार दोनशे सदोतीस मते मिळाली, तर स्मिता वाघमारे यांना सहा हजार दोनशे एकोणसाठ मते मिळाली. या फेरीपर्यंत ज्योती घुंबरे आणि स्मिता वाघमारे यांच्यात लढत दिसत होती.
चौथ्या फेरीत ज्योती घुंबरे यांना पंधरा हजार नऊशे अडोतीस मते मिळाली. प्रेमलता पारवे यांना सात हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर तर स्मिता वाघमारे यांना आठ हजार तीनशे चौसष्ट मते मिळाली. इथेच पारवे यांनी वाघमारे यांना मागे टाकलं होतं आणि इथून पुढची लढत घुमरे विरुद्ध पारवे अशी होत गेली. पाचव्या फेरीत ज्योती घुमरे यांना अठरा हजार पाचशे अठरा मते मिळाली. प्रेमलता पारवे यांना नऊ हजार तीनशे चोवीस तर स्मिता वाघमारे यांना नऊ हजार नऊशे चौतीस मते मिळाली. इथेही घुमरे आणि पारवे यांच्यात लढत झाली. सहाव्या फेरीत ज्योती घुमरे यांना वीस हजार सातशे एकोणसाठ मते मिळाली तर प्रेमलता पारवे यांना बारा हजार सहाशे सत्याहत्तर मते मिळाली. स्मिता वाघमारे यांना बारा हजार दोनशे तेरा मते मिळाली. म्हणजेच या फेरीत घुमरे आणि पारवे यांच्यात लढत झाली. सातव्या फेरीत ज्योती घुमरे यांना तेवीस हजार सातशे एकोणसाठ मते मिळाली. प्रेमलता पारवे यांना तेरा हजार नऊशे सत्याऐंशी तर स्मिता वाघमारे यांना चौदा हजार तीनशे पंच्याहत्तर मते मिळाली. या फेरीत स्मिता वाघमारे यांनी पारवे यांना मागे टाकलं होतं. म्हणजेच इथे घुमरे आणि वाघमारे यांच्यात लढत झाली. आठव्या फेरीत ज्योती घुमरे यांना पंचवीस हजार दोनशे चौवेचाळीस, प्रेमलता पारवे यांना सोळा हजार आठशे तेहतीस तर स्मिता वाघमारे यांना सोळा हजार दोनशे बावीस मते मिळाली. म्हणजेच या फेरीत प्रेमलता पारवे यांनी वाघमारे यांना पुन्हा मागे टाकलं होतं. या फेरीपर्यंत ज्योती घुमरे आणि प्रेमलता पारवे यांच्यातील मतांचं अंतर आठ हजार चारशे अकरा इतकं होतं. नव्या फेरीत ज्योती घुमरे यांना सव्वीस हजार पाचशे एकोणचाळीस तर प्रेमलता पारवे यांना एकवीस हजार सहाशे अठ्ठावीस तर स्मिता वाघमारे यांना अठरा हजार आठशे अठ्ठावीस मते मिळाली. इथे घुमरे आणि पारवे यांच्यातील मतांचे अंतर चार हजार नऊशे अकरावर आले होते. दहाव्या फेरीत ज्योती घुमरे यांना सत्तावीस हजार नऊशे अकरा तर प्रेमलता पारवे यांनी पंचवीस हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी मते घेतली तर स्मिता वाघमारे यांना वीस हजार चारशे पंच्याऐंशी मते मिळाली. या फेरीत घुमरे आणि पारवे यांच्यातील विजयाचं अंतर दोन हजार अठ्ठ्याहत्तर इतका राहिलं होतं. अकराव्या फेरीत ज्योती घुमरे यांना अठ्ठावीस हजार पाचशे अठ्ठेचाळीस मते मिळाली तर प्रेमलता पारवे यांना एकोणतीस हजार तेवीस मते मिळाली. स्मिता वाघमारे यांना बावीस हजार तीनशे पंचेचाळीस मते मिळाली. याच फेरीत पारवे यांनी घुमरे यांना चारशे पंच्याहत्तर मतांनी मागे टाकले. बाराव्या फेरीत ज्योती घुमरे यांना एकोणतीस हजार तीनशे सहासष्ट, प्रेमलता पारवे तेहतीस हजार दोनशे साठ, स्मिता वाघमारे यांना तेवीस हजार नऊशे चोपन्न मते मिळाली. या फेरीत पारवे यांनी तीन हजार आठशे चौऱ्याण्णव मताची आघाडी घेतली. तेराव्या आणि शेवटच्या फेरीत ज्योती घुमरे यांना बत्तीस हजार तेहतीस मते मिळाली तर प्रेमलता पारवे यांना पस्तीस हजार आठशे बारा मते मिळाली तर स्मिता वाघमारे यांना पंचवीस हजार चारशे चाळीस मते मिळाली. म्हणजेच प्रेमलता पारवे ह्या तीन हजार सातशे एकोणऐंशी मतांनी विजय झाला. या सगळ्या लढतीत एम I एमच्या सुरेखा हर्ष शृंगारे यांना पाच हजार दोनशे एक्क्याण्णव मते मिळाली.
बीडमध्ये एकूण पक्षीय बलाबल पाहिलं तर कमळ पंधरा, घडी एकोणावीस, तुतारी बारा, धनुष्यबाण तीन, मशाल एक, पतंग एक, काँग्रेस एक असे यश मिळाले. बीडच्या या लढतीकडे क्षीरसागर हारले म्हणून पाहिले जात आहे, परंतु त्यातही डॉक्टर योगेश क्षीरसागर यांनी स्वबळावर पंधरा जागी कमळाचे उमेदवार निवडून आणल्याने त्यांच्या नेतृत्वाला भाजपातील उगवता चेहरा म्हणून पाहिले जाऊ शकते. अमरसिंह पंडितांना गेवराईचं पार्सल म्हणून टीका झाली, पण त्यांनी त्यांचा नगराध्यक्षपदाच्या उमेदवारासह एकोणावीस जागा घडीच्या चिन्हावर जिंकल्यात. यात सगळ्यात मोठी हार कोणाची झाली असेल तर ते आहेत आमदार संदीप क्षीरसागर. त्यांनी निवडणुकीपूर्वी चाळीस प्लस नगरसेवक आणि नगराध्यक्षपदाचा उमेदवार निवडून येईल असा दावा केला होता, मात्र त्यांना अति आत्मविश्वास नडल्याचे दिसत आहे. बाकी तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. karyarambhवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. karyarambh डिजिटल या फेसबुक आणि इन्स्टा पेजला फॉलो करा. धन्यवाद.